Hello friends, welcome back to my channel. तर फ्रेंड्स, आता आपल्याला तोतापुरी आंबे मिळतच आहेत मार्केटमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत मुरांबा आणि गुळांबा. तर यासाठी मी दोन तोतापुरी आंबे घेतलेले आहेत. तर ते आपल्याला सोलून घ्यायचे आहेत आणि त्यातला एक आंबा मी किसून घेणार आहे अशा पद्धतीने. आणि इथे घीसुद्धा यूज करतात बरेच लोक, पण मी डायरेक्ट पॅनमध्ये टाकून घेतलं होतं जो किस होता आंब्याचा तो. आणि थोडंफार सॉफ्ट होईपर्यंत मी असंच परतवून घेतलेलं होतं. आणि त्यानंतर मी इथे गूळ पावडर टाकली होती, गुळाची पावडर होती तर ती यूज केलेली आहे मी इथे. अगदी चार चम्मच इतकीच असेल, तर मी इथे चार चम्मच इतकी गुळाची पावडर घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे चार ते पाच लवंग घेतलेले आहेत, फक्त फ्लेवरसाठी घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला व्यवस्थित गूळ मेल्ट होईपर्यंत आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. आंबा जो आहे थोडंफार ब्राऊन डार्क कलर आला की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे. तुम्ही टेस्ट करू शकता, जर गोड आंबट जसं तुम्हाला लागत असेल तर तुम्ही गूळ ॲड ॲड करू शकता त्यामध्ये. त्याच्यानंतर दुसरावाला आंबा जो आहे तो मी अशा पद्धतीने असं क्यूब करून घेतलेला आहे. आणि एका पॅनमध्ये थोडीशी राई टाकून आपल्याला तडका द्यायचा आहे. राई टाकायचं आहे, थोडंसं हिंग टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये आंबा टाकून परतवून घ्यायचा आहे. आंब्याचे तुम तुकडे तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे करू शकता. आणि आता आपल्याला थोडंसं आपल्याला वाफेवर आपल्याला वाफवून घ्यायचा आहे आंबा, थोडाफार सॉफ्ट करून घ्यायचा आहे. तर मी लो फ्लेमवरती थोडं सॉफ्ट करून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी इथे गूळ टाकलेला आहे. गूळ किसून टाकला तरी चालेल. आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला इथे तिखट टाकायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हळद टाकलेली आहे आणि हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
जसजसं गूळ जो आहे तो मेल्ट होईल तसतसं त्याचं पाणी सुटत जाईल आणि अशा पद्धतीने आपल्याला आंबा जो आहे तो पूर्ण शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता. आणि आपला गुळांबा जो आहे तो रेडी झालेला आहे. अशा पद्धतीने खूप छान आणि टेस्टी लागतो. जर तुम्हाला जास्त दिवस ठेवायचा असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता, नाहीतर अगदी आठ दिवसापर्यंत व्यवस्थित राहतो. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.